पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडून रे नगर येथील गृहप्रकल्प आणि कार्यक्रमाच्या पूर्वतयारीचा आढावा घेण्यात आला. यावेळी त्यांच्या हस्ते रे नगरमधील जलशुद्धीकरण प्रकल्पात जलपूजन करण्यात आलं.
रे नगर इथं असंघटित क्षेत्रातील लाभार्थ्यांसाठी पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत 30,000 घरकुलांचा प्रकल्प सुरू असून त्यातील पहिल्या टप्प्यातील 15,000 घरकुलांचं वितरण 19 जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्याचं नियोजित आहे. त्यानुसार गृहप्रकल्पातील कामांचा तसंच कार्यक्रमाच्या पूर्वतयारीचा आढावा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी घेऊन संबंधितांना मार्गदर्शक सूचना दिल्या. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रधान सचिव श्रीकर परदेशी, खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी, विभागीय आयुक्त सौरभ राव, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पालिका आयुक्त शीतल तेली उगले, पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, रे नगर फेडरेशनचे प्रवर्तक नरसय्या आडम, अप्पर जिल्हाधिकारी प्रशांत ठोंबरे, रे नगरच्या चेअरमन नलिनी कलबुर्गी, सचिव युसुफ शेख, निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, उपजिल्हाधिकारी विठ्ठल उदमले, ठेकेदार अंकुर पंधे यांच्यासह सर्व संबंधित अधिकारी उपस्थित होते.